त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा गणातील आदिवासी समाजाच्या प्रश्नांसाठी नेहमी आघाडीवर राहणारे, प्रसंगी प्रशासनाशी थेट भिडून आदिवासी बांधवांच्या हक्कांसाठी लढा देणारे, गोरगरिबांनी आदिवासी जनतेच्या न्यायासाठी सातत्याने लढणारे सामाजिक कार्यकर्ते बुधा बिरसा ढोरे आता विकासाचा नवा संकल्प घेऊन जनतेसमोर आले आहेत. अनेक वर्षांपासून त्यांनी आदिवासी संघटनेच्या माध्यमातून खेड्यापाड्यातील लोकांना शिक्षण, रोजगार, आर्थिक उन्नत यासाठी शासकीय योजनांच्या अंमलबजावणीत मोलाचे सहकार्य केले आहे. जनतेच्या प्रश्नांना आवाज देणार आणि समस्यांचे निराकरण करणारा हा नेता आता येत्या पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून उमेदवाराची मागणी केली आहे. बुधा बिरसा ढोरे यांनी आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी सातत्यानं लढा देत अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यांच्या या कार्यामुळे त्यांनी जनतेत भक्कम जनसंपर्क निर्माण केला आहे. त्याच बळावर ते पक्षाकडे उमेदवारीसाठी इच्छुक असून मला उमेदवारी दिल्यास मी आणखीन जोमाने पक्षासाठी आणि आदिवासी बांधवांच्या विकासासाठी काम करेन, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा बुधा बिरसा ढोरे यांची रोखठोक मुलाखत.
स्थानिक स्वराज्य संस्थांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांची मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघात परत फिरस्ती चालू झालेली आहे. इच्छुक आपल्या आपल्या परीने या ठिकाणी मतदारसंघांमध्ये प्रचार करत आहेत. आपल्यासोबत त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा गणाचे इच्छुक उमेदवार आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, साधारणतः तुमचं शिक्षण काय झालं, कशा पद्धतीने तुम्ही समाजकार्य करता?
माझं नाव बुधा पांडू ढोरे. माझं शिक्षण TYBA झालं आहे. मी ग्रॅज्युएट आहे. मला असं वाघेरा गणाचा विकास करण्यासाठी जर वाघेरा गणाच्या माध्यमातून जर संधी मिळाली किंवा मला उमेदवारी मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, तर मी नक्कीच वाघेरा गणाचा विकास करून दाखवेल, वाघेरा गणाचा कायापालट करून दाखवेल आणि खेड्यापाड्यातील शैक्षणिक सुविधा असो किंवा बस सुविधा असो किंवा हॉस्पिटल असो, दळणवळणाची सुविधा असो, अनेक गावापाड्यांना दळणवळणाची सुविधा आपलं अपूर्ण आहे आणि तेथील लोकांना मूलभूत अडचणी म्हणजे मोठमोठे प्रश्न आहेत. रस्ता असो, दळणवळण असो, दवाखाना असो, बससेवा असो, लाईटीचे प्रश्न असो, हे प्रश्न सोडवण्याचे काम मी करेल आणि पंचायत समितीच्या जे योजना असतील त्या आमच्या ग्रामीण भागातील लोकांना आणि जे मतदार राजा आहेत त्यांना देण्याचं काम करेल. अशा अनेक प्रश्नांवर मी उमेदवारी करत आहे.
साधारणतः किती वर्षापासून तुम्ही समाजकारणात, राजकारणामध्ये हा कसं कार्य करताय?
गेले 10 वर्षापासून मी आदिवासी संघटनेच्या माध्यमातून समाजकार्य करतो आणि आदिवासी समाजाच्या प्रश्न असो किंवा आंदोलने असो, मी पुढाकार घेऊन तालुक्याच्या लेवलला तहसील कार्यालय, पंचायत समिती, जिल्हा परिषद या कार्यालयांवरती मी आदिवासी समाजाच्या माध्यमातून आंदोलने करतो आणि त्या आंदोलनाला यश पण मिळतं.
काय अडीअडचणी वाटतं समाजाच्या एकंदरीत आपल्या भागातल्या?
वाघेरा गणाच्या अडीअडचणी सांगायच्या ठरल्या तर अनेक अडीअडचणी आहेत.
खरवळ ते त्र्यंबकेश्वर जाण्यास बस नाही आणि रस्त्याची अडचण आहे आणि मांजरमाळसारख्या ठिकाणी रस्ता नाही आणि आपल्या इकडं डोंगरपाडा, सोमनाथनगर या ठिकाणी असे पाण्यापासून गावांना न्याय मिळवून देईल, त्यांना पाणी देण्याचा प्रयत्न किंवा त्यांचं विकास करण्याचं माझं धोरण आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये किती वर्षापासून काम करत आहात? पक्षाने तुम्हाला तिकीट का द्यावं?
मी गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी संघटनेच्या माध्यमातून काम करत होतो, पण आमचे नेते, युवा नेते विनायकजी शंकर माळेकर हे काँग्रेस पक्षात गेले आणि मी त्यांच्यासोबत काँग्रेस पक्षामध्ये गेलो होतो. त्यानंतर आमचे लाडके आमदार हिरामणदादा खोसकर यांनी काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला जिंकला आणि त्यानंतर मी ते राष्ट्रवादी पक्षाचं काम केलं आणि मी पण मग त्या राष्ट्रवादी पक्षाकडं इच्छुक झालो उमेदवारी मागण्यासाठी.
पक्षाने तुम्हाला उमेदवारी का द्यावी? कशाच्या आधारावर उमेदवारी मागताय तुम्ही?
पक्षाने माझा विचार करावा, कारण मी वाघेरा गणाच्या अनेक गावे आहेत, त्या गावांचे प्रश्न सोडवतो किंवा मग पाण्याचा विषय असो, लाईटीचा विषय असो, बसचा विषय असो किंवा त्र्यंबक तालुक्याचा विषय असो, त्र्यंबक तालुक्यावरती जे आदिवासी समाजावर अन्याय होतात, अत्याचार होतात किंवा मोर्चे होतात आदिवासी समाजाचे, त्या मोर्चात मी पुढाकार घेतो आणि आदिवासींसाठी लढतो.
नक्कीच पक्षासाठी काम करतात, आदिवासी समाजाच्यासाठी काम करतात. काय नेमकं मतदारांना आव्हान करणार आहे निमित्ताने?
मतदारांना मी एकच आवाहन करतो की राष्ट्रवादी पक्षाकडून मी इच्छुक उमेदवार आहे, मला तिकीट मिळालं तर मी मतदारांना असं आवाहन करेल की तुमचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचं मी आवाहन करेल आणि जे त्यांच्या वाड्यापाड्यांचा विकास, वाड्यापाड्यांवरती लाईटीचा प्रश्न आणि दळणवळणाची सुविधा हे करून देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मतदारांना असं आवाहन करतो की गेल्या अनेक वर्षापासून मतदार राजा हा इथं जे कोणी उमेदवार करतात त्यांना निवडूनसुद्धा अपयश मिळतं विकासासाठी. तर मी नक्कीच आव्हान करतो की मी एक उमेदवारी म्हणून करेल आणि ते लोक पण मला स्वीकारतील.
नक्कीच त्यांच्या भागाचा असेल सर्वांगीण विकास, ते या ठिकाणी त्यांच्याकडे विकासाचं विजन आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ते आदिवासी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणच्या लोकांची सेवा करतायत. याच आधारावरती ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी करतायत.